ठाणे महानगरपालिकेनं 40 ठिकाणी सुरू केलेल्या आपला दवाखाना उपक्रमातील कंत्राटी कर्मचारी आणि परिचारिकांचा 3 महिन्यांपासून थकीत असलेला पगार अखेर त्यांच्या खात्यावर जमा झालाय. आमदार संजय केळकर यांनी केलेली आक्रमक मागणी आणि पाठपुराव्यामुळे हे यश मिळाले. कंत्राटदार कंपनीनं ऑक्टोबरपर्यंत मुदत असताना ऑगस्टमध्येच दवाखाने बंद केल्यानं कर्मचारी बेरोजगार झाले होते आणि त्यांचा पगारही रखडला होता. कर्मचाऱ्यांनी आमदार केळकर यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. केळकर यांनी पालिका प्रशासनाला धारेवर धरत संबंधित कंपनीला दंड लावून कर्मचाऱ्यांचं वेतन त्वरित अदा करण्याची मागणी केली होती. तसंच कारवाई न झाल्यास मोर्चा काढण्याचाही इशारा दिला होता. केळकर यांच्या आक्रमक भूमिकेनंतर प्रशासनानं तातडीनं कार्यवाही केली. अखेर रखडलेले 3 महिन्यांचं वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानं त्यांच्यात आनंदाचं वातावरण असून त्यांनी केळकर यांचे आभार मानले.
साहेब, काय सांगाल आज तुमच्या जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आज महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तुमचा सत्कार पण केलेला आहे आणि दिव्यांग लोकांची एक अधिकाऱ्यांसह एकत्रित बैठकही केली आहे आणि वेगवेगळे विषयही तुमच्याकडे आले.
आज अनेक विषयांच्या बरोबर दोन महत्त्वाचे विषय या ठिकाणी आले होते. जे जे दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, अशी लोक या ठिकाणी त्यांना न्याय मागण्यासाठी येतात. ही देखील एक समाधानाची गोष्ट आहे आणि त्यांना मिळतोय. तर फालेरिया खात्याचे जे आमचे सफाई कामगार आहेत त्यांना देखील वारसा हक्क मिळावा म्हणून आपण सातत्याने जो पाठपुरावा करत होतो, तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आता त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात जी आहे ती आम्ही केली आहे आणि त्याच्यामुळे पुण्याला अशा प्रकारचे जे कामगार आहेत निरनिराळ्या खात्यामधले पण सफाई कामगार जे घाणीत काम करतात असे, तर त्यांना आता वारसा हक्क मिळण्याचा निर्णय झाला आहे. ठाणे महापालिकेमध्ये देखील करण्यासंबंधी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. महामुंबईमध्ये देखील मुंबई महापालिकेच्या देखील आयुक्तांच्या बरोबर आम्ही मीटिंग घेऊन तेही कामगार आले होते तर त्यांच्याकरता देखील आम्ही करण्याचा आमचा ठरलेला आहे.